भाजपचे माजी मंत्री, अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी शोक व्यक्त केलाय. ते म्हणाले, कालच आपण आमदार कर्डिले यांच्यासोबत होतो. हसी मजाक करत आनंदात काल माझ्या निवासस्थानी आम्ही एकमेकांसोबत संवाद साधत वेळ घातला आणि आज सकाळीच अचानक ही घटना घडली. आमदार शिवाजीराव कर्डिले हे आपल्यातून निघून गेले यावर अजिबात विश्वास बसत नाहीये. कर्डिले यांच्या निधनाने राजकारणात अस्थिरता निर्माण झाली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले हे माझ्या दृष्टीनं राजकीय गुरु होते. त्यांच्या अचानक मृत्यूच्या घटनेनं भाजप आणि महायुतीला मोठा धक्का बसलाय असं सांगत माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी दुःख व्यक्त केलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापांचं माझं संभाषणही झालं. काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले, आम्ही गप्पाही मारत होतो. मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की vikhe परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो. आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो. या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे, आता मला क्रांतिवेदीला जायचं, मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो. मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्माननीय कर्डिले साहेबांना आमच्या vikhe पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत, ते दुपारून निघतील. माझ्या वतीने अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल.
दादा, कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे. त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती. तुम्ही हाताला धरून त्यांना पायऱ्याहून खाली उतरवतो. मात्र काल शेवटच्या अखेरची नेमकी चर्चा काय झाली? नेमकी आपण गप्पा देखील मारलात, शेवटच्या तब्येतीविषयी काय बोलले का?
काही तब्येतीविषयी बोलले का?
नाही, ते खरं तर त्यांचं मणक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते, पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो, कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं. त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका, तुम्ही घरी या, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला. आज सकाळी मी पाहिलाही देखील तो. पण नाही, अविश्वसनीय झालेलं आहे सगळं. म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल. की काल अतिशय आनंदात म्हणजे एकदम जोकिंग चालू होतं, हसत खेळत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो.
दादा
आणि हे जे सगळं घडलेलं आहे, मी आता त्या मी सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो, विमान पकडलं, इथं पोहोचलो. तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित प्रतिक्रिया देऊ शकेल त्या विषयावर.
दादा, एकूणच पाहिलं तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की जी कायम तुमच्या स्मरणात राहील कर्डिले साहेबांची?
नाही, अशा अनेक आठवणी आहेत. एक विशिष्ट आठवण सांगणं अवघड आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत आता मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः, ही घटना घडली, मी जाता हॉस्पिटलला जाणार आहे, त्यांचे दर्शन घेणार आहे, मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या, मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेल. Thank you, धन्यवाद.